बाळा जो जो रे, बाळ मस्त खेळते आहे ना. हं? मग प्यायचे हो तुला मग? हं? मग प्यायचे का? दूध प्यायचे का? जुजू करायचे का? खेळायचे का? कावला बोलवायचं का?
का हो?
चिवताईला बोलवायचं का? मजा करायची का? ओ काय का?
हो बाई, तुम्ही तर लईच मग्न झाले.
मग त्याच्या आईचं आणि त्याच्या बापाचं.
कोणाचं पोर आहे? त्या फशीचं पोर आहे वाटतं.
नाही, तोंडवाशीची.
हा हा, तुम्ही आता लोकांचेच पोरं खेळवा.
हा मग मग काय म्हणले?
हं? आपल्याला कधी व्हायचं? आपल्याला?
आता मी म्हातारा झालो आणि आता पोरांची वाट पाहते, आपल्याला हेच बस.
अहो म्हणजे लोकांच्या पोरांचं काय भूषण आहे आपल्याला? हा
अगं बुसकाट नाही, ही दौलत आहे दौलत.
बरं मी काय म्हणते ऐका ना, त्या फशीच्या पोराला इकडे द्या.
हं, हं. <laughs> अगं अगं ते रडत आहे.
बा तुम्ही तर
नाही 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 बाबा.
तुमच्या लयच अंगावर आहे बाई ते.
हा लाडकं बाळ आहे माझं.
हा
नाही बा, नाही बाळा नाही. ओ हो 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 हो. मा बाळा, मा बाळाला जो झोपितो मी आणि मग मग तुला काय बोलायचं ते बोल.
हा नाही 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 नाही, गप गप. हा
हं.
हा तर जाऊन त्या फशीचं देऊन या पोर तिचं तिचं.
हो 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 हो. नाही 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 बाळाला नाही, बाळाला नाही.
हो अहो मी काय म्हणते बाई, काय करावं यांना?
हां, मला चहा कर.
अहो मी काय म्हणते ऐका ना, तिचं तिचं पोर देऊन या, मला तुमच्याशी थोडं बोलायचंय.
हं. ऐ, मला खेळवायचं आहे अजून ती. Do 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 do.
बाई काय लोकांच्या लेकराची हौस आहे या माणसाला. हा आणि स्वतःच झालं हो.
स्वतःच झालं तू आहे ना ग.
नाही नाही, मग ती कधी तयारी करायची आता?
हां हं?
हा तयारी कधी करायची स्वतःच्या पोराची?
हां काची आता तयारी होती का? येडे गोदड्या पार गार पडल्या त्या. गंज घातला यांचा. हं? गोदड्यांचा गंज घातला.
तुम्ही पहिलं ते देऊन या, मला तुमच्याशी थोडं बोलायचं वा. वा लवकर.
बोलायचं आहे का?
हा हा, आणि सारखं घेत नका राहू त्या फशीच्या पोराला.
बरं मी देऊन येतो. बरं बरं.
काय बाई नवरा आहे, स्वतःला पोर नाही होत त्याचं काही नाही, आणि तो लोकांची गोळा करून आणि बस तर खेळू इडं कवर आहे बी.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. तुला पोट भरून खायला देते. पाण्याला जाते, लोणी खायला देते.
मग आता डोकंच नाही काम करीत या माणसापुढं.
आलो का? आलो.
काय म्हणती?
दिलं का ते पोर?
देऊन टाकलं, वपून टाकलं मी.
अहो मी काय म्हणते बरं का हो?
बोल ना.
म्हणले अहो आपल्याला कधी होईल पोर?
अगं इकडे गुंड्या राहिला का इजारीला पाय बरं. तू काय मग टुटू चालू आहे का?
अहो तुम्ही लांब का सरकू राहिले पण?
अरे हा बरं चालेल.
जवळ या थोडीशी. हं? बरं मी काय म्हणते ऐका, हां आता एवढं वय होत चाललं.
हं. हं.
हं? अहो आपल्याला एखादं लेकरू बाळ नको का?
एखादं?
हां
आता मी करणार काय?
हा ना बाई, मला पण ना ते टेन्शन येऊ राहिलं हो सारखं.
हं.
हां अहो दुसऱ्या बायांना 4-4 पोरं झाले.
हं. ते काय कुत्रे आहे काय?
हा
कुत्रे आहे एकटी चारवा आला.
अहो झाले म्हणा. आणि ती माय मैत्रीण ती पप्पी, आणि तिला 4 पोरं झाले.
एकटी एकदाच.
आणि त्या संगीला तिला 3 झाले. हां आणि आम्ही एकाच वर्गात होतो, मला अजून काहीच होईना.
अगं पण एका मागे एक झाले ना. होईल.
हां मा बापाने दिलं या असं गळ्यात घालून.
काय?
तुमचं वय जास्त, मा वय कमी.
अगं वयावर काय आहे?
मग वयावर काय तर मग कधी होणार आहे सांगा ना मग. हां एक एक वर्ष असंच चाललं लोटत.
माझी काय ऐपत नाही बा.
आता आहे ना मीच काहीतरी उपाय काढते बाई, करते काहीतरी.
काय करते? बिबा घालते?
हां मी बुवा नाही, मी आता मा पद्धतीने डोकं लाविते, तुम्ही काहीच करू नका.
बिबा मग नाही. बिबा जर घातला तर सुजत आहे.
हां बरं का, तुम्ही फक्त गपची बसायचं, मी आयडिया करते आता डोक्याने. तुम्हाला माहिती आहे ना मी किती डोके बाजे.
लय डोके बा.
हां बरं का, बरं आले मग मी.
कर बाबा, कर बाबा.
हां आले घरातून, बसा तर.
हं? बसू का?
हा
तर त्या फशीच्या बाळाला झोका देऊन आलो असं.
अहो अहो काल लोकांच्या पोरांचं हे करी त्या. हां इडं आता आपल्याला कसं होईल त्याची तयारी करा.
असं का?
हा लोकांचं किती केलं तरी ते लोकांचंच, आपलं ते आपलंच.
लोकाचंच हां हां बरोबर.
हां बरोबर का नाही? उद्या आपलं आपल्याला सांभाळील म्हणून ते सांभाळणार आहे का?
नाही.
हां आणि मग काल येईल आजपासून त्या पोरला आणायचं नाही बरं का, आणायचं नाही त्या पोरला परत.
हां पण मला लहान बाळाशिवाय करमत नाही ग.
मग तेच तेच म्हणते, स्वतःचं करा तयार आता.
हं. असं का?
हा
आणि तू काय इलाज करणार आहे?
मी बरोबर मा डोकं तुम्हाला माहिती आहे किती पुढचं आहे. हं?
हा मग मला एखादी बिडी घेऊन ये वडायला.
आणि मग हा ते बिड्या वडून वडूनच तुमचे पार हे झाले खुळखुळा अंगाचा.
तू आणतं खरं मला पाहू दे. हं?
आले मी 2 मिनिटात.
2 घंट्यात. काय येडी बाई ही. हं? आपल्याला पोर पाहिजे, आपल्याला पोर. आता मी झालोय म्हातारा आणि म्हाताऱ्या वयात काय पोरं होणार आहे? आता हिचा छंद आहे. नाही नाही आपण काहीतरी करू, <clears throat> आपण काहीतरी करू, औषधं आणू डॉक्टरला अगं काचे डॉक्टर आणि काचे ट्रॅक्टर आलेत. हिचा हा येड्या कोणाचं तरी बाळ सांभाळावा, त्याच्यात आनंद मानावा, मस्तपैकी दिवस एकामागे एक लोटून द्यावा, हाय आयुष्य तवर जगावा. हिच्या आईची ही येडी हळद काय करते?
असं करू आणि तसं असं आणि तसं केल्यानं कुठं पोरण संसार होतो काय? लय बाळ गोजीरवानं दिसतंय, लय भारी. बाळा जो जो रे बाळा रे, बाळा जो जो रे बाळा जो रे.
चला आता आहे ना पावरची गोळी आणली. आता ह्या गोळीनी ना म्हातारा माणूस सुद्धा एकदम जवान होतो. चला आता आहे ना आमच्या म्हाताऱ्याला पण देऊन पाहते, कारण त्याचं आहे ना रोजचंच झालं. बाबा काय नावच घेईना. आता ही गोळी देऊनच बघते काय फरक पडतो. अहो मी काय म्हणते, धरा तर एक गोळी घ्या याच्यातली.
हं? हं? कशा करता?
तुमच्या अंगात पॉवर नाही ना, अशी ताकद नाही ना म्हणत्या.
नाही. हा हा.
हा मग त्या पावरची गोळी ही बरं का.
बरं.
हा तुम्ही ही घेऊन बघा, बघा तुमच्या अंगात कशी पॉवर येईल.
हं. कुस्त्या खेळायला जायला का?
कुस्त्या नाही हो,
मग
समजत नाही का तुम्हाला?
खरं?
हा हा
ह्यायला ही भोळी कल्पना आहे ग.
अहो तुम्हाला काय कळत, विज्ञानाने किती शोध लावले, सायन्स किती पुढं गेलंय. हा इड माणूस म्हातारा झाला ना तरी असा तरुण दिसण्याच्या सुद्धा गोळ्या आहे, तुम्हाला माहिती आहे काही?
किती पुढं? हं. खरं?
हा
यायला मला नाही खरं वाट.
तुम्ही ना लय माग राहिले खरंच, खेड्यातले तर खेड्यातलेच राहिले अडाणी खरंच. बर हा
एक काम कर, ह्या गोळीवर तुझा विश्वास आहे का?
हा माझा विश्वास आहे.
हा, एक काम, तू चष्मा घे, मला तिचं नाव वाचून पाहू दे.
नाव नका वाचू, तुम्ही घेऊन टाका धरा पटक्यान, एक गोळी काढा आणि धरा पाण्याचा गोट घ्या. हा धरा बरं, नाटकं नका करू, आणा इकडं. इंग्लिश वाचता येईना म्हणून चष्मा आणून मला इंग्लिश वाचून पाहते, काय कळणार तुम्हाला याच्यामध्ये? हा इकडं चांगल्या चांगल्याला याचं कळत नाही काही.
हा, घेतली बरं का, घेतली गोळी.
हा घेतली ना, मग आता पडून घ्या जराशी, घ्या झोपून जराशी.
एक झाडावर जातो आणि तिडून खाली पडतो.
अहो झोपा झोपा बरं तुम्ही, घ्या झोपून.
हं.
थांबा उशी घ्या, बघू आता. गोळी तर दिली, आता काही फरक पडतो का नाही पाहू. बाई किती दिवस झाले, हं? बरोबरच्या पोरींला चार चार पोरं झाले. हं? बाबा तर असं नावच घे ना. चला आता हा तरी उपाय सक्सेस ठरतो का नाही पाहू दे ना मला. हं? हं.
शांते,
हा.
कुठे ग तू?
अहो ह्या काही वेळच आहे अजून. अशी काय पाय आपटू राहिले?
आईला पैलवान झालो मी, पैलवान.
हा, काय झालं?
हा तिच्या माईला, मला त्या माझ्या दादाचं गाणं आठवलंय.
कोणतं?
ते कसं आहे माहिती आहे?
हा.
बिरी बिरी तै पाखरू पाहता धरू तरी मला गावना, आहा मी झालो तुझ्यावर खुशी, तू माझी मिशी तुझं विन रावना.
हो, काय करू राहिले?
अगं ये जवळ ये लाजून, अगं ये जवळ ये ला, अगं ये.
तुम्हाला बरं वाटायला लागलं. अहो मी काय म्हणते, सोडा ना. अहो कोणी पाहिल ना बाई.
जाय कोणी पाहिल म्हणजे तुका काही आवं आहे काय माझी का मैत्रीण आहे?
बाई काय
अगं लग्नाची बाई कोणतं मध्ये कोणीतरी पाहिल
कोळीचा काय पॉवर आहे बाई, खरंच मा.
आणि पाहिल. ए अगं हे केस आहे ना, वय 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 लय भारी दिसावा.
हा हो, अहो काय करू राहिली? अहो थांब थांबा, घरात चला, येणं नका बाहेर.
काहीच नाही.
बाई लय पॉवर आलं गोळीने. हो घरात चला, इकडे काल ओढ राहिली. हा नका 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 बाई, कोणी पाहिल ना.
अगं इकडं चांगलं हवेशीर मैदानात. अगं पाय मला उठवायला लागत होतं, आता उठवायची गरज आहे?
हा ना, नाही तर तुम्हाला अशा हाताला धरायची मी, हा उठवायची.
हा मग आणि आता आहे ना, आता मला काहीच सांगू नको.
हा हो, काय करू, काय करू राहिली? अहो सोडा ना, अहो चला ना मधी चला, अहो, मधी चला ना.
नाही ना, इथंच चांगलं आहे.
नका बाई, कोणी पाहिल ना. काय यार, अहो एवढे दिवस तुम्ही अशा अंगाला टच करीत नव्हते.
जाऊ दे पाहू दे.
हं या कणी की पाहिलं का त्या गोळीमध्ये काय पॉवर आहे?
देवाची कृपा आहे.
हा हो ना, कसं म्हणजे तुम्हाला कसं होतंय का कसं तरी?
आता काय सांगू तुला, चल कुठं जायचं म्हणते
हा ना, आपल्या घरात चला ना.
आणि इकडे काय होतंय?
नका बाई नका, चला.
चल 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 चल, पण लवकर चल, लवकर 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 लवकर, इतकं अर्जंट.
हा
यप यप यप, लय घाई झाली आता. का ग, कसं वाटतंय?
अहो ऐका ना, बास ना आता, सोडा ना, सोडा ना.
नाही ना, अगं नाही ना.
अहो किती आता, आता किती
किती म्हणजे नाही
बस झालं आता. म्हणजे तुम्ही एवढ्या दिवसाची कसर काढून राहिले का मग?
नाही तसं नाही, पण त्या त्या दिवशी कसा घाम होता हा असं.
हा <laughs> सोडा बाई, सोडा. हो, सोडा ना आता. हो नाही नाही, बस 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 आता.
थांब ना, अगं थांब ना.
अहो बाई, काय करू राहिली? सोडा ना.
क्या बात है, बापरे.
बाई ग, लय घाम आला हो.
शांते, मला पाणी देते का ग?
हा हा, आणू का पाणी?
हा इतका वेळ?
आले आले.
धरा.
अगं प्यायला नाही, आंघोळीला.
मग मग असं सांगा ना, मला वाटलं प्यायला पाणी लागत काय.
प्यायला पाणी का कुठून तरी शेताकडून इकडून तिकडून फिरून आल्यावर लागतंय.
पण का हो, तुम्हाला लई सोळावं लागलं होतं बाई जसं.
हं. हो, हो.
हा.
अगं ते 16वं 17वं मरू दे. पण का ग, तुला कसं वाटलं?
हं.
खरं सांग ना, खरं सांग.
हं? बाई आता आता ते सांगायच्या गोष्टी आहे का बरं?
पण का ग, पुढचं घडेल का पुढचं?
हं. हां, आता पाहू देवाच्या हातात सगळं.
मग देव आलता का? मी होतो येडे तिडे ना, देव नव्हता, पठ्ठ्या होता स्वतः पठ्ठ्या.
हं.
हा.
मग एवढ्या दिवस म्हणत होता तेव्हा पठ्ठ्या कुठे गेला होता?
नाही नाही, हे पठ्ठीनं कोशिश केली म्हणून पठ्ठ्या लागून आला.
हं. हा, मी आयडिया केली.
हं? खरं?
मग
हां, आयोडेक्स काय आहे का ते?
आयडियाच नाही हो, आयडिया आयडिया केली नाही का मी गोळीची.
हां, गोळीमुळं असं?
आणि मग
आणि मग इतक्या दिवस काय जमत नव्हतं गोळ्या आणायला का पैसे नव्हते आपल्याकडे?
अहो इतक्या दिवस माझ्या डोक्यात नाही आलं, नाही तर एवढ्या दिवसात आपल्याला पोरं सोरं होऊन आपले पोरं मोठाले हो झाले असते आणि आपण आजी आजोबा झाला असतो.
हं. खरं?
आणि मग आणि मग पण तुमच्यामुळं मला वाटलं आजच होईल उद्याच होईल, आजच होईल उद्याच होईल, असं करता करता फार पिकले तुम्ही,
त्यांचे लग्न होऊन? हां. असं काय केलं म्या?
पिकले फार.
मी असं केलंच नाही, मी असं केलं.
<coughs> हा, आणि आता गबासा नका चावनटवाणी करू.
हं. ए, मी खरं सांगतो का नाही?
बरं जाऊ द्या आता. जे आपण प्लॅन केला ना मी तो आता सक्सेस झाला म्हणजे बरं होईल रे देवा.
पण तुला कसं वाटलं?
मला आता या सांगायच्या गोष्टी का हो? गबासा सोडा.
<laughs> पण बस नाही, बस बुवा.
नाही नाही नका.
काय शांती, आज तिच्या मनासारखं आणि मन रंजन होईपर्यंत झालं आणि लाजून घरात गेली. हां, पण आता इथून पुढं काय होईल ते काय सांगता येत नाही. पण आज तर खुश झाली गड्या. आईला मग ती खुश झाली, आपल्याला नको खुश व्हायला. आईला कितीतरी मजा. शांती,
घरात.
अगं भूक लागली आता, थकलो मी, मला जेवायला दे.